आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील सामाजिक कार्यकर्ते व भारतीय जनता पक्षाचे भटके विमुक्त जाती जमातीचे सटाणा शहर अध्यक्ष तसेच बांधकाम व्यावसायिक विजय कुमावत यांची नियुक्ती सटाणा येथील स सहकारी ग्राहक संघाच्या तज्ज्ञ संचालकपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीचे कुमावत बेलदार समाजातील अनेकांनी स्वागत केले. याबाबत सविस्तर वृत्त असे: सामाजिक कामात नेहमी अग्रेसर असलेले, कोरोना काळात सामाजिक बांधिलकी जपून वेळोवेळी अनेक नागरिकांना मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून विजय कुमावत ओळखले जातात. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणूनही ते परिचित आहेत. पक्षासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन पक्षवाढीसाठी ते नेहमीच पुढाकार घेतात. त्याच कामाची दखल घेत पक्षाने त्यांच्यावर भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सटाणा शहर अध्यक्षपदाची जबाबदारी टाकली आहे. भाजपाचे जिल्हा संघटक व सहकारी ग्राहक संघाचे राहुल सोनवणे यांनी विजय कुमावत यांच्यावर विश्वास दाखवून त्यांची निवड सटाणा ग्राहक सहकारी संघाचे तज्ज्ञ संचालकपदी केली आहे. या निवडीचे राहुल सोनवणे, किशोर कदम, गब्बर सोनवणे, मंगला सोनवणे, प्रवीण बगडाने यांच्यासह कुमावत बेलदार समाजाने अभिनंदनाचा वर्षाव केलाय. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.